नमस्कार, श्री स्वामी समर्थ, लक्ष्मी माते की जय. मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झालेली आहे. लवकरच पहिला मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार देखील येईल. महालक्ष्मी व्रत हे मुळातच आपण घरातील सुख, शांती, समृद्धीसाठी, घरामध्ये लक्ष्मी टिकून राहण्यासाठी, घरातील वैभव वाढण्यासाठी, धनधान्य संपत्ती वाढण्यासाठी आपण हे करत असतो. तर हे महालक्ष्मी व्रत करणाऱ्यांसाठी या व्रताचे काही नियम आहेत, ते माहीत असणे गरजेचे आहे. तेच नियम आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हे व्रत समाधान, शांती, ऐश्वर मिळावे म्हणून तसेच लक्ष्मीची आपल्यावर सदैव कृपा राहावी म्हणून करायचे आहे. व्रत करणाऱ्याने लवकर उठावे, स्नान करावे व शरीराने मनाने शुद्ध व निर्मळ होऊन पूजा विधी करावा. कोणत्याही महिन्यात शुक्ल पक्षातील पहिल्या गुरुवारी ह्या व्रताची सुरुवात करता येते. दर गुरुवारी श्री महालक्ष्मी व्रत करून देवीची यथासांग पूजा करावी. अशा प्रकारे आठ गुरुवार हे व्रत करून शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावे. एक महिन्याप्रमाणेच वर्षभर दर गुरुवारी हे व्रत चालू ठेवता येते. देवीच्या फोटोसमोर बसून श्री महालक्ष्मी व्रताची कथा व महात्म्य जरूर वाचावे. तिसरा नियम, उद्यापनाच्या दिवशी नेहमीप्रमाणे पूजा, आरती व कहाणी वाचन झाल्यानंतर सात सुवासिनी किंवा सात कुमारिकांना श्री महालक्ष्मी स्वरूप समजून त्यांना हळदी कुंकू देऊन प्रसाद म्हणून एक एक फळ आणि या व्रत कथेची एक प्रत म्हणजे पुस्तक द्यावे. शक्य असल्यास ब्राह्मणाला शिदा देखील द्यावा आणि दक्षिणा देऊन नमस्कार करावा. स्त्री पुरुष दोघेही हे व्रत करू शकतात. चौथा नियम, व्रताच्या दिवशी उपवास करावा. फक्त केळी, दूध, फळे खावीत व रात्री भोजन करावे. पाचवा नियम, पद्मपुराणात संसारी माणसांसाठी हे व्रत सांगितले आहे. त्यामुळे पती पत्नी दोघे मिळून देखील हे व्रत करू शकतात. सहावा नियम, हे व्रत करताना काही आकस्मिक अडचण आली तर पूजा आरती दुसऱ्या कुणाकडून तरी करून घ्यावी. उपवास मात्र आपण स्वतः करावा. अशा वेळी तो गुरुवार आठ गुरुवारांमध्ये धरू नये. सातवा नियम, एकादशी, शिवरात्र किंवा अन्य कोणत्याही उपवासाच्या दिवशी गुरुवारी फक्त पूजा आरती करायला हरकत नाही. रात्री हवे तर भोजन करू नये. काही कारणास्तव ज्यांना दिवसा हे व्रत करता येत नसेल त्यांनी ते रात्री केले तरी चालेल. फक्त दिवसभर त्यांनी उपवास करावा व फळाहार घ्यावा.
आठवा नियम, व्रत, पूजा व महालक्ष्मीची कथा ऐकण्यास शेजारी पाजारी यांना बोलावे, मात्र एकाग्र व शांत चित्ताने महात्म्य वाचावे. शांतता व एकाग्र असल्यास पोथी वाचन चालू असताना श्री महालक्ष्मीचे अप्रत्यक्षरित्या अस्तित्व आपल्याला जाणवेल. एकाग्रता व मनाची शुद्धता असणाऱ्यांना बऱ्याचदा सुवासाची चांगली जाणीव होते. नववा नियम, व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी करून चार गुरुवार हे व्रत करावे. शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन करावे. दहावा नियम, व्रताच्या दिवशी रात्री गोड जेवण करून देवीला नैवेद्य दाखवावा व नंतरच आपण कुटुंबियांसोबत भोजन करून उपवास सोडावा. हे होते श्री महालक्ष्मी व्रताचे काही साधे सोपे नियम. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. लक्ष्मी माते की जय. तुम्ही खूप भक्तिभावाने हे व्रत करत असाल तर तुम्हाला त्याचे नक्कीच पुण्यफळ प्राप्त होत, हीच महालक्ष्मी चरणी प्रार्थना. हरिओम शांती शांती शांती.